नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणचे आपल्याकडे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव अवेलेबल झालेले आहेत. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला प्रेरणा मिळते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज तेरा जून दोन हजार चोवीस रोजीचे कापूस बाजारभाव आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, परभणी येथे सुपर क्वालिटी कापूस सात हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल अशा सर्वोच्च दराने गेलेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आजचे दुपारनंतरचे कापूस बाजारभाव बघा, जास्तीत जास्त दर सुपर क्वालिटी कापूसचा आहे सात हजार चारशे दहा रुपये क्विंटल आणि सरासरी कापूस सात हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटलने गेलेला आहे आणि कमीत कमी सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटल आणि फरदड कापसाला कमीत कमी पाच हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.